नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पावसात भिजा नाहीतर उन्हात झोपा, मतदान मिळणार नाही. मनोज जरांगे पाटील यांचा शरद पवार फडणवीसांसह राणेंवर निशाणा. विधानसभेपूर्वी अजितदादांकडून मुस्लिम समाजाला दिलासा. अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच MRTIची स्थापना, मंत्रिमंडळाची मंजुरी. रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी. लाडकी बहीण योजनेचा हप्ता 17 ऑगस्टला मिळणार, एकदाच खात्यात 3000 रुपये पडणार. राजू शेट्टी यांच्या अडचणीची वाढ, वादग्रस्त वक्तव्यानंतर पोलिसात तक्रार, गुन्हा दाखल करण्याची भाजपाची मागणी. आम्ही इंडिया आघाडी म्हणून एकसंधपणे लढणार, उद्धव ठाकरे यांचा दिल्लीत निर्धार. बांगलादेशात हिंदूवरील हल्ल्यावरून सरकारला घेरले. बच्चू कडू यांच्या मोर्चाला संभाजीनगर पोलिसांनी परवानगी नाकारली, तर मोर्चा काढण्यावर प्रहार ठाम, कोण अडवते ते पाहू, सरकारला इशारा. पूजा खेडकर म्हणाली, निवड रद्द झाल्याची माहिती माध्यमातून कळली, ऑर्डरची प्रत मिळाली नाही तर UPSCचे उत्तर 2 दिवसात पाठवून देऊ. राज ठाकरे यांचा तिसरा उमेदवारी जाहीर. लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजे यांना संधी, धीरज देशमुखांना देणार आव्हान. आणि विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिकमधून बाहेर, वजन 50 किलोंपेक्षा 100 ग्रॅम जास्त. निर्णय ऐकताच विनेशची तब्येत बिघडली, रुग्णालयात दाखल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील बुंदेलपुरा भागातील एका मस्जिदमध्ये घुसून हल्लेखोरांनी तिघांवर सशस्त्र हल्ला केल्याची घटना काल दुपारी घडली होती. या प्रकरणातील 10 जणांवर बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मस्जिदमध्ये घुसून धार्मिक स्थळाचा अवमान करणाऱ्या हल्लेखोरांना आज दुपारी बीड शहर पोलीस ठाण्यापासून ते घटनास्थळापर्यंत हतकड्या घालून पायी फिरवत पंचनाम्यासाठी आणले होते. हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी काल संतप्त जमाव थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातच गेला होता. मात्र आज दुपारी बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या टीमने 6 आरोपींना हातकड्या घालत ठाण्यापासून ते बुंदेलपुरा मस्जिदपर्यंत मोठ्या बंदोबस्तात पायी चालवत घटनास्थळी आणून पंचनामा केला. तसेच घटना नेमकी कशी घडली यासंबंधी आरोपींकडून पोलिसांनी माहिती करून घेतली. बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार_ठाकूर यांनी बीडमध्ये 2 वर्षे सेवा केल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी अमरावतीहून अविनाश_बारगळ हे बीडला पोलीस अधीक्षक म्हणून येणार आहेत. अविनाश_बारगळ यांनी अमरावतीमध्ये 4 वेळा पोलीस विभागात सेवा बजावली आहे.
अतिरिक्त पोलीस अधीक्षक व त्यानंतर पोलीस उपायुक्त म्हणून अमरावती शहरात त्यांनी कार्यकाळ पार पाडल्यानंतर आमारावती_पोलीस अधीक्षक आणि नंतर पुन्हा अमरावतीमध्ये CIDचे अधीक्षक म्हणून गृह विभागाने त्यांना काम करण्याची संधी दिली होती. एकाच शहरात 4 वेळा पोलीस दलात वेगवेगळ्या पदावर काम करणारे अधिकारी म्हणून बारगळ यांची राज्यात मोठी चर्चा झाली होती. आता ते अमरावतीच्या CID विभागातून बीडला पोलीस अधीक्षक म्हणून येणार आहेत. एक चांगला आणि शिस्तप्रिय अधिकारी म्हणून बारगळ यांची ओळख आहे. बीड शहरालगत असणाऱ्या इमामपूर रोडवर काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एका 42 वर्षीय इसमाला 4 ते 5 जणांच्या टोळक्याने अडवून लुटल्याची घटना घडली. नारायण दिगंबर पुरी राहणार वांगी तालुका जिल्हा बीड हे काल रात्री 8च्या सुमारास इमामपूर रोडवरील बायपासने जात असताना खडी क्रेशर समोर आरोपी शेख सलमान शेख रशीद आणि पठाण अरफान फिरोज दोन्ही राहणार गांधीनगर बीड यांच्यासह अन्य 3 ते 4 अनोळखी आरोपींनी पुरी यांना रस्त्यावर अडवून त्यांच्या खिशातील मोबाईल व त्यांच्याकडे असलेली दुचाकी लुना गाडी बळजबरीने हिसकावून घेत त्यांना मारहाण केली. या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले आहे. आणि आता बातमी परभणीची. परभणी जिल्ह्यातील समसापूर साटला या गावातील साप चावलेल्या महिलेचा शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांनी केलेल्या विलंबामुळे मृत्यू झाल्याचा आरोप संतप्त नातेवाईकांनी केला. बुधवारी दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी समसापूर साटला येथील स्वाती मुंजा बनसोडे नामक महिलेस साप चावल्याने कुटुंबियांसह नातेवाईकांनी परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात तिला उपचाराकरिता तातडीने दाखल केले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी तात्काळ उपचार सुरू केले नाहीत. त्यामुळे रुग्णाची प्रकृती अधिकच बिघडली. उपचारातील विलंबामुळे त्या महिला रुग्णाचा मृत्यू झाला असा आरोप संतप्त नातेवाईकांनी केला. त्यामुळे या रुग्णालयात तणाव निर्माण झाला. वैद्यकीय अधिकाऱ्यांसह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याबाबत एका ओळीचा देखील खुलासा केला नाही. त्यामुळे नातेवाईक अस्वस्थ झाले. या दरम्यान नानलपेठ पोलिसांनी रुग्णालयात धाव घेत नातेवाईकांना समजावण्याचा प्रयत्न केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. राज्यातील सर्व अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदानाचा वाढीव टप्प्याचा तातडीने शासन आदेश काढून किमान एका महिन्याचा तरी पगार सर्व शिक्षकांच्या खात्यावर द्यावा, राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी बीड जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष जालिंदर पैठणे आणि विष्णुपंत रसाळ यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल दुपारी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बीड जिल्ह्यातील बहुतांश शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या आंदोलनात मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष पैठणे सर, सचिव विष्णुपंत रसाळ सर, संस्था प्रतिनिधी संघटनेचे प्रतिनिधी सुशीलाताई मोराळे, जितेंद्र डोंगरे, मराठवाडा शिक्षक संघाचे Rajkumar Kadam sir, DG Tandale sir, जिल्हाध्यक्ष कालिदास धपाटे सर, गणेश अजबे सर आणि शिक्षकेतर संघटनेचे कळमकर तसेच आत्माराम वावळ यांच्यासह विविध शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वावळ, बीड. बीड जिल्हा परिषदेच्या 98 शाळा ह्या इमारत विरहित असून तब्बल 10 वर्षांपासून या शाळा झाडाखाली, पत्र्याच्या शेडमध्ये, समाज मंदिरात तर काही ठिकाणी किरायाच्या रूममध्ये भरत आहेत. ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणासाठी पायाभूत सुविधांचा अभाव असून शिक्षणावर कोट्यावधींचा खर्च केल्याच्या जाहिरातीमधून गाजावाजा करणाऱ्या सरकारला आणि शिक्षण विभागाला याचे गांभीर्य असल्याचे दिसून येत नाही. या शाळांना इमारतीसाठी निधी देण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी एका लेखी निवेदनाद्वारे बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांना केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.